नमस्कार, तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. मला सगळेजण प्रश्न विचारते, गुरुजी दीपावली नक्की कधी आहे? तर दीपावली ही एकवीस ऑक्टोबर रोजी आहे. सूर्योदयापासून लागलेली जी अमावस्या आहे ती ग्राह्य धरली जाते. अशा वेळेस पूजन कधी करावं? तर संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटापासून ते संध्याकाळी आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत हे लक्ष्मीपूजन करावं. तो प्रदोष काळ आहे, त्यात लक्ष्मीपूजन केलेले हे उत्तम असतं. अठरा तारखेला धन्वंतरीचं पूजन करावं. हे आरोग्याची देवता आहे. घरामध्ये आजारपण जर सारखं होत असेल अशा वेळेस धन्वंतरीची पूजा केली जाते. दीपावलीची सुरुवात ही वीस तारखेपासून होतीये. त्या दिवशी नरक चतुर्दशी आहे व यमदीपाचं पूजन सुद्धा त्या दिवसापासून केलं जातं. एकवीस तारखेला आपल्या शास्त्रानुसार, धर्मसिंधूनुसार एकवीस तारखेला दिवाळी साजरा केली जाईल. बावीस तारखेला दीपावलीचा पाडवा आहे व त्यासोबत आपल्या रोज मेळाव्याची पूजा करावी. बलिप्रतिपदा सुद्धा आहे. आपल्या रोज मेळावे, वह्या, हिशोबाच्या वह्या या दिवशी यांचं पूजन केलं जातं. तेवीस तारखेला भाऊबीज साजरी केली जाते.